नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TAIT दोन हजार पंचवीस ची एक्झाम उद्यापासून तुम्ही देणार आहात. आता या एक्झाम बाबत जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचे ऑलरेडी मी व्हिडिओ घेतलेले आहे. दोन हजार बावीसच्या अगेन्स्ट मी तो व्हिडिओ घेतला होता की कारण दोन हजार पंचवीसची माहिती पुस्तिका आली नव्हती, पण दोन हजार बावीस आणि पंचवीस मध्ये काहीही बदल नाही, ॲज it is आहे. जर तुम्ही पहिले व्हिडिओ बघितले असेल तर हा व्हिडिओ बघायची पण गरज नाही. पण तुम्हाला जर व्हिडिओ पहिला बघितला नसेल आणि तुम्हाला ह्या गोष्टीबाबत काही प्रश्न असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला विथ प्रूफ दाखवतोय. त्यांनी ही माहिती पुस्तिका दोन हजार पंचवीसची दिलेली आहे, बावीसला दिली होती, त्या बावीसच्या अगेन्स्ट मी पाठीमागचे व्हिडिओ घेतले म्हणजे काही दिवसापूर्वीचे. आता पंचवीसची माहिती पुस्तिका आली, काही बदल नाही, ॲज it is आहे. सो समजून घेऊया. यामध्ये तुम्हाला बऱ्याच जणांचा प्रश्न होते बघा, पर्याय किती असणार, ग्रुप टायमिंग असणार का, पेपर माध्यम कसं असणार, पेपर सबमिट करण्याबाबत काय आहे, प्रश्नाचे रंग काय आणि निगेटिव्ह मार्किंग काय सांगतात. सगळ्यांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळतील. आणि या व्हिडिओसाठी संदर्भ घेतला त्यांचा माहिती पुस्तिका दोन हजार पंचवीस. आता तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी परत एकदा सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मने तुम्हाला बरंचसं काही दिलेलं आहे. मला कमेंटमध्ये नक्की कळवा. फास्ट ट्रॅक बॅच घेतली आहे, रिव्हिजन सेशन घेतले आहे, जवळपास सात बॅचेस आम्ही घेतले आणि प्रॉपर गाईड केले सगळ्यांना. अजून याबद्दल काय असेल तुमच्या मनात प्रश्न तर मला कमेंटमध्ये टाका. आणि शेवटच्या टप्प्यात मी तुम्हाला सांगतो, तुमचा स्कोर जर तुम्हाला वाढवायचा असेल तर ही ऑब्जेक्टिव्हची जी प्रश्नावली आहे किंवा एम सी क्यू प्रश्न हे कसे सोडवायचे या संदर्भात किरण सरांनी एम सी क्यू टिप्स आणि टेक्निकची बॅच घेतली. खूप सुंदर बॅच आहे. बारा टेक्निक त्यांनी सांगितलं ज्या सायंटिफिक अँड प्रॅक्टिकली प्रूव्हन आहे. त्यामध्ये तुम्हाला बा अनलॉक एखादा प्रश्न अननोन आहे, याचं उत्तर नाही सर मला जमत नाहीये, कसं देऊ काय देऊ, तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग आहे का नाही, सो या प्रश्न उत्तर द्यायचंच आहे, लॉजिक थोडासा डेव्हलप करायचं, ते तुम्ही या बॅचमध्ये बघू शकता. दुसरं काय, पेपर सॉल्व्हिंगची मेथड कशी असावी तुमची आणि पेपर टाइम मॅनेजमेंट कसं करायचं, सगळं ह्या बॅचमध्ये आहे. फी फक्त एकशे नव्याण्णव प्लस जी एस टी आहे. शेवटच्या टप्प्यात तुम्हाला आवश्यकता पडेल नक्की जॉईन करा. मी तुम्हाला आग्रह करेल, कॉन्फिडेंटली सांगेल, हंड्रेड पर्सेंट गॅरंटेड सांगेल, तुमचा स्कोर वाढणार म्हणजे वाढणार. लगेच बॅच जॉईन करण्यासाठी ॲप डाउनलोड करा आणि काही शंका असेल ह्या नंबरला कॉल करा. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला पटापट घेऊन जातो बघा. हे दोन हजार पंचवीसची माहिती पुस्तिका आहे बघा, ही दोन हजार पंचवीसची माहिती पुस्तिका आहे. तुम्ही जर तुम्ही जर वेबसाईटला गेलात त्यांच्या, बघा इथे एम एस सीची वेबसाईट आहे, ह्या एम एस सीच्या वेबसाईटला तुम्ही जर गेलात ना, इथे तुम्हाला ही माहिती पुस्तिका बघायला मिळेल. इंग्लिश आणि मराठी दोन्ही माध्यमामध्ये त्यांनी दिलेली बघा, इथे दाखवतो बघा, ही मराठी माध्यमातली, इंग्रजी माध्यमात, तुम्हाला जी योग्य वाटते ती डाउनलोड करा. ही डाउनलोड केली की तुमच्यासमोर माहिती पुस्तिका आहे बघा. आता हीच माहिती माहिती पुस्तिका तुम्हाला मी दाखवतो. हे सगळे प्रश्न पण त्यांनी दिलेले आहे, कशा प्रकारचे प्रश्न येतील हे सगळं यामध्ये सांगितलेलं आहे. विशेष सूचना पण तुम्हाला दिलेल्या आहे, कलरच्या बाबतीत पण त्यांनी सांगितलं आहे. हे सगळं तुम्हाला मी आता वन बाय वन दाखवतो बघा. तुमची एक्झाम कशी असणार हे तुम्हाला माहितीचे. आता ओके, एक एक बघूया आपण. पहिलं काय, ग्रुप टायमिंग असणार आहे का, तर नाही, ग्रुप टायमिंग तुमचा अजिबात नसणार आहे. ग्रुप टायमिंग बद्दल तुम्ही निश्चिंत राहा. ग्रुप टायमिंग तुमचं जो प्रश्न तुम्हाला सोडूशी वाटतो तो प्रश्न तुम्ही अगदी सोडू शकता. टोटल जे प्रश्न आहेत ना, हे प्रश्न तुम्हाला कोणताही प्रश्न सोडू शकता तुम्ही. अगदी वाटलं दोनशे नंबरचा क्वेश्चन पेपर सोडवायचा आहे, शंभर नंबर सोडवायचा आहे, पन्नास नंबर सोडवायचा आहे, सोडू शकता. त्यामुळे ग्रुप टायमिंग तुम्हाला नाहीये. ओके, इथे त्यांनी दिलंय बघा, काय सांगितलंय, परीक्षेचे स्वरूप सर्वग्राही ओमनी बस असणार आहे. प्रश्नपत्रिकेत कोणतेही विभाग किंवा उपविभाग असणार नाहीत. ग्रुप टायमिंग संपलं, नसणार आहे. दुसरं माध्यम काय, माध्यम त्यांनी सांगितलं बघा, अर्ज भरतेवेळी तुम्ही निवडलेले जे माध्यम होतं त्या दोन माध्यम तुम्ही दोघांपैकी निवडायचे होते, एक तर मराठी इंग्लिश घेऊ शकता किंवा उर्दू इंग्रजी, जे तुम्ही निवडलं असेल तेच माध्यम तुम्हाला ह्या एक्झामला पण लागू असणार आहे. बरोबर, माध्यम संपलं. पुढे काय पर्याय किती असणार आहे बघा, त्यांनी सांगितलेली माहिती काय, प्रश्नासाठीच्या चार उत्तरांपैकी फक्त एकच उत्तर असेल, म्हणजे चार पर्याय असणार तुम्हाला. सो पर्यायचा प्रश्न संपला. निगेटिव्ह मार्किंग बद्दल काय, तर चुकीच्या उत्तरासाठी नकारात्मक गुणांकन केले जाणार नाही. याचा अर्थ तुम्हाला टोटल दोनशे प्रश्न सोडवायचे, निगेटिव्ह नाहीच आहे ना, सो टोटल सोडवू आपण, सोडवताना काळजी घ्या, त्यांनी सांगितलंय. तथापि उमेदवारांना सल्ला दिला जातो, सल्ला फुकटचा आहे, घेऊन टाका. काय, त्यांनी अंदाज लावून उत्तर देणे टाळावे. आता त्यांनी सल्ला दिला, घ्यायचा की नाही आपल्याकडे देऊन टाका, तुम्ही उत्तर द्या, मात्र निगेटिव्ह नाहीये ना, उत्तर दिलेच पाहिजे, टोटल क्वेश्चन सोडवलेच पाहिजे, कारण का निगेटिव्ह मार्किंग नाही. सो टायमिंग मॅनेजमेंट व्यवस्थित करा. किरण सरांचं लेक्चर असणार, ते लेक्चर पण व्यवस्थित बघा, संध्याकाळी लेक्चर त्यांचं, किंवा बॅचमध्ये पण त्यांनी प्रॉपर सांगितलं, ते बघून घ्या एकदा. ओके, पुढे पर्याय किती असणार, त्यांनी काही सॅम्पल क्वेश्चन पेपर बघा, सॅम्पल क्वेश्चन त्यांनीच दिलेले बरं काय, त्यांनीच दिलेले बघा. जसं की हे प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक त्याला चार ऑप्शन दिलेले आहे, प्रश्न क्रमांक दोन त्याला चार ऑप्शन, सगळ्यांना चारच ऑप्शन आहे. बरेच जण म्हणतात सर आयबीपीएस एक्झाम घेतो पाच ऑप्शन देते, पण TET मध्ये आयबीपीएस ने पाच ऑप्शन ठेवलेले नाहीये, चारच ऑप्शन आहे. हे सर्व सर्व आयबीपीएस ठरवते, मालकच ते, आता काय करणार. <laughs> सो चारच पर्याय असणार, हे पण लक्षात घ्या. वेळ किती असणार आहे तुम्हाला, टोटल एकशे ऐंशी मिनिटं बसायचं म्हणजे बसायचंच आहे. I think so एकशे ऐंशी मिनिटं त्यांनी दिलेलं ना, हा बघून घ्या तरी एकदा, मी एकशे ऐंशी म्हटलं तुम्हाला, एकशे वीस असावेत, एकशे ऐंशी कमाल गुण, हा एकशे वीस, सॉरी एकशे वीस मिनिटं तुम्हाला बसायचंच आहे. दोन तास वेळ ना, दोनशे प्रश्न दोनशे एकशे वीस मिनिटात सोडवायचे, म्हणजे एकशे वीस. तुम्ही म्हणाल सर माझा पेपर संपला मी जाऊ कुठून, नाही, बसावंच लागणार आहे, बसावंच लागणार आहे, लक्षात घ्या. पूर्ण वेळ तुम्हाला बसवायचा आहे. आणि ही जी वेळ आहे ना तुम्हाला संगणकाच्या पटलाच्या वरच्या उजव्या कोपऱ्यात तुम्हाला दाखवलं जातं, ती उर्वरित वेळेवर काय लक्षात घ्या, राहिलेला वेळ आहे, झालेला वेळ नाही. एखादा म्हणजे सर आता माझं संपत इथे दाखवते मला एक तास असं, म्हणजे मला अजून एक तास आहे, अरे संपला एक तास, राहिला एक तास. एखादा सर एकोणपन्नास मिनिटं दाखवतोय, म्हणजे एकोणपन्नास मिनिटं झाले का नाही, राहिले, फक्त राहिलेला वेळ दाखवला जातो इथे, लक्षात घ्या. प्रश्नांचे रंग याबद्दल मी सेपरेट व्हिडिओ घेतलेले आहे. कोणत्या रंगाच्या प्रश्नांचे मार्क तुमचे किंवा प्रश्न चेक केले जातात. पहिलं काय तुम्ही हा एक रंग आणि हा एक रंग, ह्या दोघांचेच हे दोन जे आहेत ना इथे दाखवतो बघा किती प्रश्न असं इथे दाखवता, हे तीन प्रश्न बाकी, पाच बाकी, दहा बाकी, पंधरा बाकी दाखवलं जातं, तेवढेच प्रश्न चेक केले जातात, त्यालाच मार्क मिळतील, बाकीच्यांना मिळणार नाही. व्हाईट म्हणजे काय, तुम्ही बघितला प्रश्न फक्त. व्हाईट म्हणजे काय, तुम्ही अजून ह्या प्रश्न पोहोचलाच नाहीये. व्हाईट म्हणजे काय, प्रश्न बघितलाच नाहीये. रेड म्हणजे काय, तुम्ही प्रश्न बघितला पण उत्तर दिलेलं नाहीये. हा कलर जो पर्पल दिसतो म्हणजे काय, तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर नंतर देणार आहात, दिलेलंच नाही, नंतर देणार आहे. याचा अर्थ काय, प्रश्न उत्तर दिलंय पण तुम्हाला नंतर परत बघायचंय, आणि हे म्हणजे काय, तुम्ही उत्तर दिलेलं आहे.
आणि तुम्हाला मी सांगितलं स्क्रोल बटन त्याला नसतो माऊसला, लेफ्ट अँड राईट की असते फक्त. साईडचा तुमचा बाण असतो ना असा असा बाण, त्याला जर वरती खाली घ्यायचा असेल तर तुम्हाला इथे कर्सर घेऊन जावं लागतं, याला खाली घ्यावं लागतं, त्याला वरती घ्यावं लागतं. दुसरं काय, तुमचा प्रश्न जर तुम्हाला स्क्रीनवर दिसत नसेल तर जे प्रश्नांचे रंग आहेत त्याच्या साईडला ब्लॅक कलरचे ॲरो असतो, त्या ॲरोवर क्लिक केला की प्रश्न गायब होऊन जातात. प्रश्नाचे रंग ते पॅलेट असतं ते गायब होतं, प्रश्न मोठा दिसतो. तिथेच परत एक ॲरो असतो ब्लॅक कलर, त्यावर क्लिक केलं परत प्रश्नाचे रंग दिसतात. सो हे पण नीट समजून घ्या, म्हणजे तुमचा वेळ वाचेल. नाहीतर स्क्रोल करत बसाल तिकडे कर्सर घेऊन गेला इकडे, याला खाली घ्या, मग प्रश्न वाचा, परत इकडे घेऊन जा, वर घेऊन जा, वेळ जातो ना तुमचा. सो इथे काय ते बॅलेट दिसतं ना स्क्रीनवरती, इथे बॅलेट दिसतं बघा प्रश्नांचा, असं इथे ॲरो असतो, याच्यावर क्लिक केलं की हे निघून जातं, पूर्ण पूर्ण निघून जातं, पूर्ण प्रश्न मोठा दिसतो. परत इथे ॲरो येतो, त्यावर क्लिक केलं परत दिसतंय असं. सो याचा वापर तुम्ही करा. मागच्या व्हिडिओत मी सांगितलं मला, नीट चेक करा. ओके, कलर बद्दल काही शंका आहे? प्रश्नाचे रंग सगळे ग्रीन झाले पाहिजे किंवा ह्या रंगात गेले पाहिजे. हा पर्पल प्लस ग्रीनचा मार्क आहे बरं की हा, ह्या दोघांमध्ये गेले पाहिजे शंभरचे शंभर प्रश्न. इथे काही राहता कामा नये, इथे इथे आणि इथे काही प्रश्न राहता कामा नये. ते जर राहिले तर मग विनाकारण तुमचे प्रश्न काय, तुमचे मार्क कमी होणार आहे. द्या ना मार्क, तुम्ही प्रश्न सोडवा ना. पर एखादा प्रश्न जमत अगदी शेवटच्या टप्प्यात आहे सर, वेळ फार कमी, आता जमणं अशक्यच आहे सगळं वाचून वाचून, तुक्के मारून टाका, तुक्के. हा मी काय सांगतोय, शेवटच्या टप्प्यात सर पाचच मिनिटं बाकी आहे, माझे पंधरा वीस प्रश्न बाकी, सर वीस प्रश्न बाकी, तीस प्रश्न बाकी, देऊन टाका तुक्के पटापट पटापट पटापट, द्यावा लागेल. मी आता हे सांगतो हे काय सायंटिफिकली बरोबर नाहीये, त्यांनी सांगितलंय अंदाज लावू नका, तरी पण मी तुम्हाला सांगतोय का शेवटच्या टप्प्यात जर प्रश्न जास्त, टाइम मॅनेजमेंट करा पहिलेच बरं का, शक्यतो ही होऊ देऊ नका, टाइम मॅनेजमेंट करा आणि राहिलेच तर हा अशा पद्धतीने तुम्ही तुक्के लावू शकतात, काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतर बघा, प्रत्येक प्रश्न जो तुम्ही बघितला त्याचे मार्क पकडले जाणार नाही, तो व्हेरीफाय केला जाणार नाही. ज्या प्रश्नाला तुम्ही सेव्ह अँड नेक्स्ट केला असेल त्याचेच प्रश्न चेक केले जातात, तेच कन्सिडर केले जातात, अन्यथा बाकीचे कन्सिडर केले जात नाही. सो लक्षात ठेवा, माऊ प्रत्येक प्रश्नाच्या खाली सेव्ह अँड नेक्स्ट आहे, त्याच्यावरती क्लिक करा. दुसरं काय, क्लिअर रिस्पॉन्स. तुम्हाला जर एखादा प्रश्न उत्तर दिलं पण तुम्हाला उत्तर द्यायचं नाही तर क्लिअर रिस्पॉन्स नावाचा ऑप्शन क्लिक केलं की एक पण आन्सर नाही तुमचं, चारही ब्लँक होऊन जातात ऑप्शन. तुम्ही एखादा क्लिक केलं, तुम्हाला वाटतं बदलायचं, बदलू शकता. ए केलं परत बी ला केलं तर बी ए जाईल निघून बी वर येईल, सी ला क्लिक केलं बी निघून जाईल सी वर येईल. पण तुम्हाला क्लिअर करायचा प्रश्न, द्यायचाच नाही उत्तर, क्लिअर रिस्पॉन्स करा, तुमचं उत्तर काहीच कन्सिडर केलं जाणार नाही. चेंज the answer, answer तुम्ही चेंज करू शकता, त्या संदर्भात त्यांनी सांगितलेलं आहे. कोणताही प्रश्न उत्तर तुम्ही सबमिट जरी केलं, चला झालं सेव्ह अँड नेक्स्ट, परत जाऊ शकता, परत बदलू शकता, काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला, लक्षात घ्या. त्यानंतर शंका असल्यास तुम्हाला एक्झाम सेंटरला अगोदर जायचं आहे. अगोदर गेल्यानंतर कीबोर्ड आणि माऊस चेक करायचं आहे, प्रॉपर वर्किंगमध्ये असेल तर वेल अँड गुड, नसेल तर तुम्ही तिथल्या एक्झामिनरला बोलू शकता. पण एकदा एक्झाम चालू झाली की तुम्हाला काहीच प्रश्नांची उत्तरं मिळणार नाही, तुम्हाला प्रश्न सोडावे लागतील. सो याची काळजी सगळ्यांनी घ्यायची आहे. दुसरं काय, पेपर सबमिट तुम्हाला एकशे वीस मिनिटाच्या अगोदर करता येणार नाही, क्लिक केलं तरी होणार नाही. एकशे वीस मिनिटं होईपर्यंत तुम्हाला बसावंच लागेल. एकशे वीस मिनिटं झालं की ॲटोमॅटिक सबमिट होईल, तुम्हाला काहीच करायचं नाहीये, त्याची काळजी करू नका. आणि कीबोर्ड वापरण्याबाबत त्यांनी पण वॉर्निंग दिलेली आहे की एकदा एक्झाम चालू झाली की कीबोर्डवरची कोणती की दाबू नका, कीबोर्ड बाजूला किंवा साईडला सरकून ठेवा. चुकून सुद्धा कीबोर्ड प्रेस झाला तर तुम्ही अडचणीत याल, तिथे तुम्ही म्हणू शकत नाही सर माझ्याकडून चुकून झालं, पेन पडला, बॉल पेन पडला, हे पडलं, ते पडलं, चुकून दाबलं, नाही चालणार. कीबोर्ड बाजूला ठेवून घ्या, फक्त माऊस तुमच्या हातात असेल याची काळजी घ्या. ओके, सो हे पण त्यांनी सांगितलं. सबमिट बटनवर क्लिक केले नसले तरी तुमचं काय क्वेश्चन पेपर ऑटोमॅटिक सबमिट होणार आहे. एकशे वीस मिनिटं संपल्यानंतरच हे सगळं होणार आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या, त्या त्यानुसार फॉलो करा. सो ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी ऑलरेडी दिलेले. काय काय प्रश्न तुमच्या मनात होते सगळे मी तुम्हाला सांगितले. जसं की बघा, इथे सांगितल्याप्रमाणे पर्याय चारच आहे, ग्रुप टायमिंग नसणार आहे, पेपर माध्यम तुम्ही जो फॉर्म भरताना दिलाय तोच असणार आहे, पेपर सबमिट तुम्हाला करायचं नाही, ऑटोमॅटिक होणार आहे. प्रश्नाचे रंग तुम्हाला सांगितले, दोनच रंगाचे प्रश्नाचे उत्तर कन्सिडर केले जातील, ग्रीन आणि purple with green, negative marking नसणार आहे. ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला दिली. याबद्दल अजून तुमच्या मनात काही शंका असेल तुम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला जर स्कोर वाढवायचा असेल तर किरण सरांची बॅच आहे M C Q tips and technique TET दोन हजार पंचवीस ची बॅच लगेच जॉईन करा, ज्यामध्ये तुम्हाला या एक्झाममध्ये दोन तासामध्ये काय काय गोष्टी करणं गरजेचं आहे ते सगळं त्यांनी या बॅचमध्ये सांगितलेलं आहे. बारा स्पेशल सायंटिफिक आणि प्रॅक्टिकल मेथड त्यांनी सांगितलं आहे. सो बॅच जॉईन करण्यासाठी लगेच ॲप डाउनलोड करून परचेस करा. काही शंका असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकशे सोळा ह्या नंबरला कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना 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 इग्नाइट अकॅडमीच्या सगळ्या टीमकडनं एक्झामसाठी खूप खूप शुभेच्छा. ऑल the best. पेपर खूप चांगला सोडवा, तुमचा अभ्यास खूप चांगला झालेलाच आहे, अजिबात घाबरून जाऊ नका, मस्त पेपर द्या. पेपर सोडून झाला की नक्की आम्हाला मेसेज टाका. ओके, सगळ्यांना एक्झामसाठी खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.